ठीक आहे बा.
हम्म. नमस्कार शेतकरी बांधवांनो. अ, शेतकरी जेव्हा विविध पिकांचे प्रयोग करत असतो तेव्हा नवीन पिकामध्ये अ, एकतर रिक्स असते किंवा खूप अ, एक सक्सेसही मिळून जातो किंवा तो रिक्सही असते. पारंपरिक पीक कसं असतं की आपल्याला माहीत असतं की कुठला तरी हे त्याला खर्च एवढा येणार आहे, त्याच्यातून एवढं उत्पन्न अपेक्षित आहे. पण अ, जेव्हा आपण एखादं नवीन पीक करतो, नवीन म्हणजे ते जुनंच असतं पण आपल्याकडे आपल्या परिसरात ते नवीन केलं जातं आणि फार शेतकरी त्याला करत नाही. त्याच्यामुळे त्याची प्रॅक्टिस करताना कोणाला विचारावं कोणाला नाही विचारावं अशा प्रकारच्या समस्या होतात. तर आमचे म, बंधू आहे अरुण धात्रक यांनी सल्ली वांगे, जे लांब वांग, त्याला काही लोक बंगाळी वांगे पण म्हणतात, त्याची लागवड केलेली आहे आणि दोन एकरची लागवड आहे आणि अतिशय इतका सुंदर प्लॉट बसला आहे.
हो हो.
तर आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून की कशी एकंदर अ, लागवडीचा विचार आला आणि हे नेमकी काय प्रॅक्टिसेस होती. तर अरुण भाऊ, हा कधीची लागवड आहे?
ही पाच एप्रिलची लागवड आहे.
म्हणजे आता दोन महिने झाले पूर्ण.
दोन महिने झाले हो.
आणि सुरुवात किती वेळा दिवसा होती अंदाजे?
पंचेचाळीस दिवस चालू होते.
पंचेचाळीसाव्या दिवशी तोडायला सुरुवात होते.
चालू झाला हा पहिला तोडा.
बरोबर. इतका भारी प्लॉट जमला आहे, खरंच प्लॉट सुंदर जमला आहे. आणि याची पूर्वची काय लागवड पूर्वी काय नेमकी काळजी घेतली होती का?
हो, मस्त शेणखत टाकलेला.
हम्म, हम्म.
रोटर वेटर मारून बारीक केलं, ओके काम झालं. डोस टाकला होता हो.
अच्छा अच्छा. डोस टाकला होता पेपर पेपरचा.
डोस टाकला होता पेपर हो.
लागवड किती बाय किती?
हो, सात बाई तीन होय.
सात बाय तीन वर लागवड आहे.
तीन
अच्छा, म्हणजे एकरी किती रोपं?
एकरी तीन हजार.
ओके. आणि प स्वतः तयार केले की नर्सरीत? अच्छा, इकडे क्वालिटी चांगली मिळते ना?
क्वालिटी चांगली आहे हो.
ओके. आणि लागवडीनंतर मेन याच्यावर आजार काय येतो?
याच्यावर डम्पिंगचा एक प्रॉब्लेम आहे आणि शेंडा आळी खोडकिडा भरपूर झाला.
हां, म्हणजे आळीचे जास्त प्रमाण आहे, कमी येते बुरशीजन्य रोग नाही, वरचे बुरशीचे रोग, बुरी लावण्या वगैरे काय?
भरपूर आळीच जास्त आहे. डम्पिंग पण होतं. वरची वरची कमी नाही, ते काही नाही, ते काही नाही, काही नाही.
ओके, म्हणजे आळीचं प्रमाण याच्यावर खूप असतं.
हो.
म्हणजे आळीजन्यच रोग, थ्रिप्स तुडतुडे याचा जास्त अटक होतो.
असतं ना. पांढऱ्या माशीचा अटॅक असतो.
आणि या वांग्याचं अजून एक वैशिष्ट्य आहे की तो गोड असतं, त्याच्यामुळं आळी जास्त असते.
आळे जास्त असते. बरोबर.
आणि याची मार्केटिंग मग कुठे होते?
नाशिक जातो आम्ही मार्केटला.
सध्या काय दर मिळत आहे?
आता चारशे पाचशे होत आहे. चार पाचशे आले दहा किलो कॅरेट हो.
दहा किलोचं कॅरेट. अच्छा अच्छा. एकंदरीत तुम्ही पूर्वी पीक करायचे का पहिल्यांदाच केला आहे असं?
हो, पहिल्यांदा केले, दोन तीन वेळेस केलेले वांगे.
तर याच्या आधीचे अनुभव
अनुभव चांगले, काही अडचण नाही. याचा आळीचा प्रॉब्लेम, बाकी काही अडचण नाही वांग्याला.
म्हणजे आळी सांभाळता आली पाहिजे.
हो हो.
Okay okay.
बाकी काही अडचण नाही.
सुंदर प्लॉट जमला आहे. आणि जर तुम्ही त्याची आवक बघितली, इतकी भयंकर आहे. म्हणजे आपण असं म्हणू का शेवटपर्यंत चार पाच कॅरेट माल देऊ शकता झाड
हो, पाच कॅरेट हलक्या आहेत.
शेवटपर्यंत एक. हा ना, कारण ज्या प्रकारची आवक आहे त्याला.
पाच कॅरेट पुढे.
आणि फक्त याचा असं ऐकलंय मी की पाऊस सुरू झाल्यानंतर प्रॉब्लेम येतो फळभाज्या फळधारनंतर, म्हणजे जोपर्यंत उघाड मिळते तोपर्यंत याचा ॲव्हरेज भरपूर मिळतो.
हा, थोडी कूज होती याची फुलाची, याचं ड्रॉप होऊन जातं. हो, चांगलं ॲव्हरेज भेटतं. हो,
ओके. आणि मग याला आता नक्की स्प्रे काय चालू आहे वरून?
आता डेलिगेट घेतलं.
म्हणजे आळीचे स्प्रे चालू आहे प्लस आणि पोषक वगैरे?
हा, डेलिगेट. पोषक नाही घ्यावं लागत.
पोषकही नाही घ्यावला, आळी आणि नॉर्मल.
नाही, पोषक नाही घ्यायचं. लाल कोळी, लाल कोळी आळीसाठी. आणि डम्पिंगचा प्रॉब्लेम आहे त्याला, खालून इलेक्ट्रॉनिक सोडावं लागतं.
अच्छा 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 अच्छा. यात आता नवीन ग्राफ्टिंगचा प्रयोग आलाय ना?
ग्राफ्टेड पण आलंय, ते लय मागे परवडत नाही आपल्याला. दहा रुपये गाडी.
हां, दहा रुपये ओके ओके.
हम्म.
चला तर एकंदरीत इतका छान प्लॉट बनलाय अरुण भाऊंचा.